नमस्ते, गुड मॉर्निंग. जागतिक पत्रकार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज जागतिक पत्रकार, मराठीतील आद्य पत्रकार व दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीसुद्धा आज पत्रकार दिनानिमित्त त्रिवार अभिवादन. मित्रांनो, आम्ही जरी पत्रकार असलो तरी प्रथम एक शेतकरी असल्यामुळे आज सकाळ सकाळी शेतामध्ये येऊन थांबलोय आपली मका भिजवायची. सोबत आता आमची ही शेतकरी कन्या ओविताई आहे. हाय ओविताई.
हाय.
ओविताई आता शाळेत चालली. ओविताईचा दिनक्रम कसा असतो? आमचं शेतसुद्धा घरापासून हक्क्याच्या अंतरावरती, म्हणजे एक 2 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर आमची ओविताई रोज पप्पाचं, आईवडिलांचं दर्शन घेऊन पाया पडून जात असते. ओविताई कशाला आलती रानात?
तू पाया पडायला.
पाया पडायला, आशीर्वाद घ्यायला. एक जण कोणतरी लाईव्ह आलंय. तुम्हाला सुद्धा आज पत्रकार दिनाच्या आमच्या मार्फत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे कोण लाईव्ह बघताय त्यांना विनंती की तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते सांगा. काय आहे, आम्ही अशी आपली मका भिजवण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकत असाल मित्रांनो, ह्या वरच्या शेतामध्ये सुद्धा मका केलेली आहे. आपल्याकडे HFच्या गायी असल्यामुळे मका चाऱ्यासाठी जास्त प्रमाणात लागते. ही मका आता अशी उगवायला सुरुवात झालेली आहे. याला आंबवणी चुंबवणी दिले आणि हे जे खालची मका आहे ह्याला आज आंबवणी द्यायचं आहे. तर ओविताई सुद्धा आलेली आहे. अजून लाईट येईना आहे, तर फ्यूज वगैरे काय गेलाय का म्हणून विहिरीवरती जाऊन एखाद्या वेळेस बघावं लागेल. विहिरीवरती नाही, डीपीवरती जाऊन बघावं लागेल. तर ही मका उगवत असताना तुम्ही बघू शकत असाल, आता इथे एखादा कोंबारा आलेला दाखवतो तुम्हाला. मक्याचे अंकुर जे आहेत ते ही बघा सुद्धा मक्याचं बियाणं आलेलं आहे. आणि असे नवीन आलेले अंकुर खारुताई किंवा पाखरं खोडून नेतात आणि भरत नाही, फक्त मोडून टाकतात. म्हणून ही अशा बुजगावणी शेतामध्ये लावलेली आहेत. अजून बरेचसे लावायचे आहेत. धन्यवाद मित्रांनो. दोन जण लाईव्ह बघतायत. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय ते कृपया कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे आमचा पण थोडासा उत्साह वाढतो. किती होत आहे आलती, उभी राहा. तर तुम्ही कुठून लाईव्ह बघताय?
हाय बॉबी.
हाय.
दोन जण लाईव्ह आले, ते एक जणांनी लाईक केले. जायचं का फ्यूज बघाय? डिफ्यूज जावं लागत. तू शाळेत जा बाळा, शाळा शिक. अशा आमच्यागत शेती करू नको, शाळा शिकून चांगली नोकरी कर. काय तर आता डिफ्यूवरती आम्ही फ्यूज गेलाय का तो बघायला चाललोय. तुम्ही बघू शकत असाल असा विशाल असा वटवृक्ष हा येणारे जाणारे वाटसर सुद्धा इथं रोड पण आहे. ह्या रस्त्याला म्हणतात बिजवडी जाधववाडी रोड. हा रोड पुढं निडळ मार्गे साताऱ्याला पण जात असतोय. असा हा पार सुद्धा बांधलेला आहे इथं, म्हणजे जर कुणाला बसायचं असेल तर बसता यावं म्हणून. बऱ्याच वेळा शेतात आल्यानंतर दमल्या थकल्यानंतर आम्ही ह्या अशा पाराखाली बसत असतोय. कधी कधी ओवीताई आमची भाकरी घेऊन सुद्धा येत असते, तर ती सुद्धा आम्ही ह्या पारावरती बसून खात असतोय. हळूहळू या ठिकाणी एखादं असं छोटंसं हॉटेल किंवा एखादी टपरी टाकायचा आमचा विचार आहे. इथं ओवी एखादं दुकान बाहेर चालेल का? तर हा विचार तुम्हाला कसा वाटतो? इथनं सुरुवात करायची, इथनं सुरुवात करून असा पत्रा करायचा, म्हणजे येणाऱ्याला बसायला पण होत आहे का? घरी गेला का? 9:59 म्हणजे 10 वाजले ते. करू का बंद? तर ही आहे आपली जाधव गावाची welcome कमान. ग्रामपंचायत जाधववाडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. इथंच जवळ आपलं घर सुद्धा आहे. चला तर आपण शेतातून निघालेलो आहे घराकडे. कमानी पण आहे तिथून.